आपण पाहत आहात Lokप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
लग्न सोहळ्यात फटाके फोडल्यामुळे भीषण आग. चांदवड तालुक्यातील पिंपळगाव धाबळी येथील लग्न सोहळ्यात फटाक्यामुळे आग लागून जनावरांचा चारा व एक चारचाकी वाहन जळून भस्मसात झाले आहे.
बादल्या घ्या, बादल्या. पाईप असेल ना पाईप?
आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक विनंती आहे, कुठल्याही शुभ कार्यात फटाके फोडताना कुणाच्या मालमत्तेचे नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी.